तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. एक दिवशीचा प्रसंग असा होता, ऐका गड्या, बाळू नावाचा मुलगा जन्माला आला. जन्माला आल्याच्या नंतर डॉक्टरनी त्याला पाहिलं आणि आईला सांगितलं, आई साहेब तुम्हाला गोंडस असा बाळू जन्माला आलाय, मुलगा जन्माला आलाय. आईला आनंद वाटला. आईला आनंद वाटल्याच्या नंतर आईने सांगितलं, डॉक्टर ते गोंडस झालेला मुलगा आहे तो माझ्याकडे आणा. पण जड अंतकरणाने डॉक्टरांनी सांगितलं, आई कसं कुठल्या तोंडाने तुमच्याकडे तो गोंडस मुलगा घेऊन येऊ, कसं आणू बाळ, काय झालं डॉक्टर? काही नाही, हा जन्माला आलाय, सुंदर आहे, इतका सुंदर आहे, पण एक काम झालंय. काय? त्याला एक डोळा नाही. आईचं अंतकरण दुःख झालं, डोळ्यामधून अश्रू येऊ लागले. डॉक्टर साहेब माझ्या पोटी एवढा गोंडस मुलगा जन्माला आला तो आंधळा, याच्यावरती पर्याय मार्ग आहे ना आई साहेब, याला डोळा जर बसवला तर हा पाहिल. म्हणून क्षणाचा विलंब न करता आईने सांगितलं डॉक्टर साहेबाला, डॉक्टर साहेब एक काम करा गड्या, माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करा आणि माझ्या मुलाला हा डोळा बसवा. डॉक्टरांनी आईचा डोळा काढला आणि त्या मुलाला बसवला आणि मुलाचं ऑपरेशन झाल्याच्या नंतर आई स्वाधीन केलं. आईने लहानाचं मोठा केला. ज्यावेळेस तो त्याचं नाव गंगाधर म्हणून नाव ठेवलं. गंगाधर शाळेत जाऊ लागला. मग आपली आई त्या गंगाधरला घेऊन जायची शाळेत, पण त्याचे असे त्याच्या वयाचे मित्र त्याला म्हणायचे, कुणाचा रे तू? तो शेजारी म्हणायचा, हा ना, हा त्या डुचकीचा पोरगा आहे. हा कोणाचा आहे? हा त्या डुचकीचा पोरगा आहे. हा कोणाचा आहे? ह्या आंधळीचा पोरगा आहे. त्यावेळेस त्या गंगाधरला वाईट वाटायचं. त्या आईला म्हणायचं, आई एक काम कर ग, आता मला कळतंय शाळेत कसं जायचं, घर आणि शाळा काही लांब लांब नाहीये, मी घरून शाळेतून एकटा जाईल, पण तू काही माझ्याबरोबर येऊ नको. त्या आईने सांगायचं, अरे बाळा तुला कोण काय म्हणन? आई नाही नाही, मी काय म्हणन म्हणूनच म्हणतोय की तू येऊ नको. काय आई तुम्हाला सोडण्याकरता जर आली ना तर सगळे मला माझे मित्र म्हणतात हा डुचकीचा पोरगा आहे, हा आंधळीचा पोरगा आहे, म्हणून आई तू येऊ नको. म्हणून गंगाधर रोज शाळेत जायचा. गंगाधर हुशार होता. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, चौथीमध्ये स्कॉलरशिपला त्या ठिकाणी त्याचा पहिला नंबर आला. पहिला नंबर आल्याच्या नंतर तालुक्यातून त्या ठिकाणी आमदार आले, त्यानंतर शिक्षण अधिकारी आले, सगळे त्या गंगाधरचा सत्कार करण्याकरता आले. पण गंगाधरने आधी सांगितलं होतं आईला, आई मी स्कॉलरशिपमध्ये पास झालोय, माझ्या तालुक्याच्या आमदार येणार आहेत, गट विकास अधिकारी येणार आहेत, शिक्षण अधिकारी येणार आहे, माझा गावामध्ये सत्कार आहे, पण तू एक काम कर गड्या. काय कर, तू येऊ नको शाळेमध्ये. का रे बाबा मी येऊ नको? हा सोहळा मला पाहायचा आहे, आई तू माझ्याकडे येऊ नको, मी एकटा जाईल, तो सोहळा पाहण्याकरता येऊ नको गड्या. येऊ नको म्हटल्याच्या नंतर आईने अंतकरण दुःख झालं. म्हटले आज एवढा माझ्या मुलाचा नंबर आलाय आणि खुशाल मला माझा मुलगा जर म्हणत असेल की येऊ नको, पण आईने लांबनं शाळेच्या पडक्या भिंतीच्या पाठीमागून चाललेला कार्यक्रमाचा सोहळा त्या ठिकाणी पाहिला आणि पाहिल्याच्या नंतर एक उशिरा सर आले आणि आल्याच्या नंतर सहज त्यांनी पाहिलं, का हो काकू गंगाधरची आई का तुम्ही? हो हो मी गंगाधरची आई. का अशा उभ्या आहेत? काही नाही, माझ्या मुलाचा सत्कार चाललाय ना, तो सत्काराचा सोहळा मी पाहतोय. हो एवढा मुलगा तुमचा हुशार आहे, एवढे तुमचे शिक्षक त्यांचा सत्कार करतात आणि तुम्ही खुशाल मागं थांबलाय, चला पुढं चला पुढं. म्हटले नको, माझ्या मुलाने मला ताकीद केली, माझ्या मुलाने ताकीद केली की आई तू शाळेमध्ये यायचं नाही, कारण का तू शाळेमध्ये जर आलं तर माझा अपमान होईल, अपमान होईल म्हणून. पण त्या शिक्षकांनी सांगितलं, ऐका तुम्ही जर जन्माला त्याला घातलं नसतं तर एवढा मोठा त्याचा सत्कार झाला नसता. चला चला म्हटल्याच्या नंतर पुढं आल्याच्या नंतर सगळी मुलं हसू लागली, सगळी मुलं हसायला लागली. का रे, अरे ज्या मुलाचा सत्कार चाललाय ना हा पोरगा माहिती का कोणाचा आहे? या डुचकीचा मुलगा आहे, या आंधळीचा मुलगा आहे. असं म्हणत म्हणत सगळी पोरं हसू लागली, शिक्षक हसू लागले. मात्र गंगाधरला सहन झालं नाही. सहन नाही झाल्यामुळे गंगाधरने त्याच ठिकाणी तो हार टाकला आणि धूम टुकली, पळत एकदम पळत गेला. पळत गेल्यानंतर गावात त्याला असं वाटलं की आता गावात राहायचंच नाही, म्हणून तालुक्याच्या ठिकाणी गेला. तालुक्याच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्याने तिथं न्यू ॲडमिशन पाचवीला घेतलं. पाचवी, सहावी, सातवी, दहावी पर्यंत त्या गावामध्ये शिकला आणि तिथून पुढं नंतर कॉलेजमध्ये गेला. कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर त्याला तिथून पुढं त्याचा शिक्षण पूर्ण झालं आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला चांगली नोकरी लागली. परदेशात नोकरी लागल्याच्या नंतर मग त्या गंगाधरच्या आईला कळालं की आपला चौथीत असणारा मुलगा आहे तो आपल्याला सोडून गेला, कुठं आहे काय माहीत नाही, काही नाही काही नाही. याला वाटलं की आईमुळं आपला अपमान झालाय म्हणून आईचं तोंड पाहायचं नाही, म्हणून त्या ठिकाणी परदेशात त्या ठिकाणी नोकरी केली. नोकरी करत असताना बरेच वर्ष झालं आई त्याला रोज गावामध्ये यायची आणि पोस्टमनला विचारायची, का हो पोस्टमन, हो पोस्टमन साहेब माझ्या गंगाधरचं पत्र आलंय का? त्यावेळेस त्या पोस्टमननी सांगायचं, आई साहेब तुमचं कसलंही पत्र आलेलं नाहीये, तुम्ही मला रोज विचारताय पण तुमचं कसलंही पत्र आलं नाही, पण एक ना एक दिवशी तुमचं पत्र आलं ना की तुमच्याकडे मी येईल बरं का. म्हणून त्या ठिकाणी रोज त्या गंगाधरच्या आईने रोज त्या पोस्टमनला विचारावं, पण एकही पत्र येत नव्हतं. बऱ्याच काळ गेला. बराच काळ गेल्याच्या नंतर गंगाधरचं काहीतरी कामानिमित्त त्या गावामध्ये आला. गावामध्ये आल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की हे आपलं गाव आहे आणि गावामध्ये आल्यानंतर त्याला पहिली शाळा दिसली आणि शाळा दिसल्याच्या नंतर त्याला त्याचं घर दिसलं. घर दिसल्याच्या नंतर त्याला आठवण आली की हे आपलं गाव आहे, हे आपलं गाव आहे आणि बरेच दिवस झालं आपण आईला सुद्धा भेटलो नाही. काय आईला भेटलो नाही म्हटल्याच्या नंतर तो घरापाशी गेला. डोक्या इतकी झाडी त्या ठिकाणी वाढलेली होती. सहज एक जणाला विचारलं, का हो म्हटलं इथं गंगाधरची आई राहत होती. अहो म्हटले काय सांगायचं साहेब तुम्हाला, म्हटले त्या गंगाधरची वाट पाहता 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 शेवटी तिने प्राण सोडून दिला, प्राण सोडून दिला, पण तो काही बिचारा आला नाही. मग त्या ठिकाणी गंगाधरने असं ओळख नाही दिली की मीच तिचा मुलगा आहे म्हणून. ऐका, आणि ज्या वेळेस गंगाधरने ते झाडी वगैरे सगळ्या काढल्या आणि जाळी लागलेल्या दरवाजाला ते जाळी वगैरे काढली आणि तिथून पुढं ती काळी आपल्याला दोनचं पाहिजे. आणि त्या ठिकाणी जाळी वगैरे काढली, दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडल्यानंतर सगळ्या जाळ्या जाळ्या पाहिल्या. पाहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी वडिलाचा फोटो पाहिला. वडिलाचा फोटो पाहिल्याच्या नंतर त्याने शेजारीच असणारी दिवळी, त्या दिवळीमध्ये पाहिलं, काहीतरी असा कागद लिहिलेला होता, कागद लिहिलेला होता. आणि त्या कागदावरती अशी जाळी झटकली. झटकल्याच्या नंतर त्यांनी विचारलं, वाचलं की सप्रेम नमस्कार गंगाधर, मी तुझी आई आहे. मला इतके दिवस तू म्हणत होता ना की आई तू शाळेमध्ये येऊ नको, मला सगळे चिडवतात, डुचकीचा पोरगा, डुचकीचा पोरगा, डुचकीचा पोरगा. तुम्हाला नेहमी विचारायचा, आई तुझा एक डोळा काय केला, एक डोळा काय केला, एक डोळा काय केला. पण त्यावेळेस मी तुला ते प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नव्हते, म्हणून मी आज तुला या पत्राच्या माध्यमातून मी तुला उत्तर देते. ऐक बाळू, ज्यावेळेस तू जन्माला आला ना त्याच वेळेस तू आंधळा होता, आंधळा होता. आणि डॉक्टरनी सांगितलं, आईसाहेब तुम्हाला गोंडस असा मुलगा जन्माला आलाय, पण तो जन्मताच एका डोळ्याने आंधळा आहे. म्हणून मी डॉक्टर साहेबांना सांगितलं, डॉक्टर साहेब की माझा डोळा काढा आणि माझ्या मुलाला बसवा. त्यावेळेस गंगाधर ते पत्र वाहत असताना डोळ्यामधून टिप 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 अश्रू त्या कागदावरती येऊ लागले. आणि ऐका ऐका ऐका, त्यावेळेस त्या आईने लिहिलं होतं, गंगाधर अरे शाळेमध्ये तुझा पहिला नंबर आला, मी जर तुला डोळा जर नसता दिला तर तुझा पहिला नंबर आला नसता, मी जर तुला डोळा नसता दिला तर परराज्यात जाऊन मोठा साहेब झाला नसता. मग ऐका गड्या, आपल्या मुलाकरता आपली आई काय करती म्हणून तुकोबाराय सांगता, लेकोराची
वाही माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त.
आपल्या मुलाकरता आई काय करत असते? पहा पहा पहा, आई आपल्या मुलाकरता काय करत असते? तुकोबारायचा एक अभंग आहे पहा. काय तुकोबारायचा एक अभंग, आईवरतीच एक अभंग आहे पहा. आठवतंय तुम्हाला? देहा विसरी आपुला, हो देहा विसरी आपुला, जवळ घेता सीन गेला, जवळ घेता सीन गेला, जवळ घेता सीन गेला, गेला गेला, जवळ घेता सीन गेला. आई मुलाकरता काय करत असते? तुकोबाराया सांगतात, ऐका. देह विसरी आपुला, जवळी घेता सीन गेला. आई जर रानात दिवसभर काम करत असल आणि संध्याकाळी आई ज्यावेळेस 5 वाजता काम करून घरी येते आणि ज्यावेळेस ते मुलग रांगत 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 आईच्या मांडीवरती येतं, दिवसभर केलेलं काम ती आई पूर्णपणे विसरून जात असते. का? तुकोबाराया सांगतात, मातेची आतिथी, मातेची आतिथी, मातेची मातेची आतिथी, मातेची आतिथी, मातेची आतिथी, अवधी बालकाची अवधी बालकाची.
मातेच्या चित्ती अवघी बालकाची देहो विसरे आपुला जवळी घेता सीन दिला. मातेच्या चित्तामध्ये ऐका ऐका ऐका, चार प्रकारचे वर्ग सांगतो, चार प्रकारचे वर्ग. चला.